आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था लागू करा, माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे. देशाच्या या राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे, कोसळली आहे. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखालचं कॅबिनेट म्हणजे एक प्रकारे अंडरवर्ल्डची गँग चालवावी अशा प्रकारे चालवलं जात आहे. मी आजही एका मुख्यमंत्र्यांच्या गँगमधल्या एका गुंडाचा फोटो मी ट्विट केलाय, आज भी किया है. लाल सिंह कौन है वो लाल सिंह, जरा गृहमंत्री जी को बोलो. और मुख्यमंत्री के कार्यालय में, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात असं महाराष्ट्र शासन आणि हे सगळे लोक तिथे समोर उभे आहेत. या राज्यामधली कायदा आणि सुव्यवस्था ही अत्यंत रसातळाला गेलेली आहे. हे जे amit shahजी जे काही नवीन कायदे वगैरे लावू इच्छित आहेत ते लावाल तुम्ही, पण आधी महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेवरती तुम्ही लक्ष घाला. आमची मागणी आहे या मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना हे राज्य सांभाळणं कठीण झालं आहे, कारण गुंडांनी ताबा घेतला आहे राज्याचा. त्याच्यामुळे इथे राष्ट्रपती राजवट लावावी अशी आमची मागणी आहे. राष्ट्रपती राजवट लावावी, विधानसभा बरखास्त करावी आणि ताबडतोब निवडणुका घ्याव्या, नाहीतर गुंड गुंड इथे हैदोस घालतील आणि हैदोस सुरू आहे. लवकरच या संदर्भात महाविकास आघाडी महाविकास आघाडी या गुंडगिरी विरुद्ध सरकारच्या महाराष्ट्रातल्या काय पावलं उचलावी, कोणत्या प्रकारचं आंदोलन करावं, कोणत्या प्रकारचा संघर्ष करावा, या संदर्भात आमच्यामध्ये चर्चा सुरू आहे.